नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आपल्या बऱ्याच उमेदवारांनी त्यांच्या आलेल्या ज्या आता सध्या सेल्फ सर्टिफाय करायचा आहे फॉर्म त्यामधल्या अडचणी यांचं निराकरण करण्याकरिता बनवलेला आहे. यामध्ये तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी म्हणजेच जे तुम्हाला प्रिंट काढताना अडचण येत आहे, त्याचबरोबर काही जणांना मिसमॅच स्वरूपाची अडचण येत आहे आणि काही जणांना सेल्फ सर्टिफाईड म्हणजे डॉक्युमेंट ऑलरेडी व्हेरीफाईड अशा स्वरूपाचा जो माहिती येत आहे त्यासंबंधीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण असे अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती ही तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला म्हणजेच तुम्हाला जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया करायची आहे यामध्ये काही जणांना सर्व्हर प्रॉब्लेम येतो किंवा त्यांचं लॉग इन होत नाही, तर अशा उमेदवारांनी सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे जे तुमचा पी सी आहे तो स्पीड, नेट स्पीड ही चांगला असलेल्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म हा अपडेट करण्याची प्रक्रियेसाठी सुरुवात करायची आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम राहणार नाही की म्हणजे नेटचा प्रॉब्लेम आहे का, किंवा नेटचा प्रॉब्लेम जर असेल तर एकदा लॉग इन केला आणि इतर स्वरूपाची माहिती न करता लॉग आउट झाल्यामुळे फॉर्म परत लॉग इन होतो किंवा नाही अशा स्वरूपाची कोणतीही भीती तुमच्या मनामध्ये येऊ नये. याकरिता तुम्ही सरळ सरळ नेट कॅफेवरूनच फॉर्म भरायचा आहे, मोबाईलवरून फॉर्म हा अपडेट करायचा नाही आहे किंवा सेल्फ सर्टिफाईड करायचा नाही आहे. आणि तुम्ही मोबाईलवरून फॉर्म सेल्फ सर्टिफाईड करता आणि पुन्हा प्रिंट काढू म्हणून लॉग आउट करून घेता आणि त्यानंतर मग प्रिंट निघत नाही आणि परत मग प्रिंट नाही आहे म्हणून परत टेन्शन घेता. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की ज्या ठिकाणाहून तुम्ही से प्रिंट काढणार आहात किंवा सगळ्या गोष्टी पूर्तता करणार आहात, तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तर त्याकरिता तुम्ही मोबाईलवरून तो फॉर्म अपडेट करण्याची रिस्क ही घेऊ नये असं माझं प्रांजळ मत आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे तुम्हाला फॉर्म रजिस्ट्रेशनसाठी ही ऑफिशियल साईट जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे edustop dot Maharashtra government dot इनवर जायचं आहे. यामध्ये तुम्हाला पवित्र हे पोर्टलचं साईट जे इथे आपण बाणाने दाखवलेले आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा रोल सिलेक्ट करायचा आहे ॲप्लिकंट म्हणून. नवीन जे नव्याने उमेदवार जे रजिस्ट्रेशन करीत असतात त्यांच्याकरिता रजिस्ट्रेशन हा टॅब असतो, परंतु बऱ्याच उमेदवारांचा हाही प्रश्न होता की आम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही करता येते का, आम्ही रजिस्टर करू शकतो का. तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे तुम्ही अपडेट न राहिल्यामुळे आता तुम्ही ह्या स्पर्धा परीक्षेतून म्हणजेच या शिक्षक भरती परीक्षेतून बाहेर पडला आहात, कारण तुमचा फॉर्म हा रजिस्ट्रेशनच झालेला नाही आहे. आणि आता कोणत्याही स्वरूपात ज्या उमेदवारांना अगोदर रजिस्ट्रेशन प्रक्रिया केलेली नाही आहे त्यांना आता रजिस्ट्रेशनची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली नाही आहे. तर ज्या उमेदवारांचा फक्त ड्राफ्ट कॉपीचा प्रॉब्लेम आहे अगदी फक्त त्याच उमेदवारांना लॉग इनची सुविधा ही पवित्र पोर्टलच्या साईटवर उपलब्ध करून दिलेली आहे.
तर सिलेक्ट रोलमध्ये तुम्हाला ॲप्लिकंट म्हणून रोल सिलेक्ट करायचा आहे, ॲज अ तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात टीचर रिक्रुटमेंटकरिता म्हणून. त्यानंतर तुम्हाला युजर I D भरायचा आहे, तुमचा जो सेट टेट क्रमांक आहे तोच तुम्हाला भरायचा आहे आणि पासवर्ड भरायचा आहे. तर काही उमेदवारांना इथे अडचण असते की पासवर्ड त्यांना विसरलेला असतो, तेव्हा तुम्ही तो पासवर्डचा फॉरगेट पासवर्ड इथे शेवटी दिसत आहे बघा तुम्हाला, हा डिस्क्लेमर जो लिहिलेला आहे त्याच्यावरचा फॉरगेट पासवर्डवर तुम्हाला इथे जायचं आहे. इथे दिसेल तुम्हाला मी बाणाने टच केल्यानंतर. ओके, तर फॉरगेट पासवर्डवर गेल्यानंतर तुम्ही तिथे तुम्हाला रिसेट पासवर्ड म्हणून ऑप्शन असतं, त्या पॉस पॉ पॉईंटवर तुम्ही क्लिक करून तुमचा पासवर्ड रिसेट करू शकता जो तुम्हाला लक्षात नसेल तर. आता ही महत्त्वपूर्ण अडचणी इथपर्यंत आपण सॉल्व्ह केल्या. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकंट डिटेलमध्ये जाऊन पर्सनल डिटेल्समध्ये घ्यायचं आहे. आता जे उमेदवारांचं म्हणजे काही उमेदवारांना ऑलरेडी व्हेरीफाईड असं म्हणजे मेसेज येत आहे, ते उमेदवारांनी आता ही गोष्ट त्यांची कन्फर्म आहे की त्यांचा फॉर्म हा सेल्फ सर्टिफाईड ऑलरेडी आहे, त्यामुळे त्यांना आता परत एकदा सर्टिफाईड करायची गरज नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं लॉग इन प्रक्रिया ही ते म्हणताल की you are not eligible for log in as your documents are already self certified. याचा अर्थ की तुम्ही आता पवित्र पोर्टलला लॉग इन करू शकत नाही, कारण तुमचे सर्व माहिती ही स्वप्रमाणित करण्यात आलेली आहे, म्हणजे तुम्ही स्वप्रमाणित केलेली आहे अगोदरची माहिती. आता काही उमेदवारांचं प्रिंट राहिलेलं आहे, तर ते म्हणतात की आम्ही स्वप्रमाणित केलेली आहे, परंतु आता आम्हाला प्रिंट काढायची आहे, तर काय करू शकतो. तर महत्त्वपूर्ण बाब म्हणजे की त्यांनी असा अट टाकल्यामुळे आता तुम्हाला प्रिंटच्या ऑप्शनकडे जाता येत नाही, परंतु तुम्ही काय करू शकता की तुम्ही इथे जे पर्सनल डिटेलला टच केल्यानंतर तुम्हाला येतो मेसेज की you are you are not eligible for log in as you have say your documents are verified, असं जर तुम्हाला मेसेज येतो त्या मेसेजचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आणि त्याचा झेरॉक्स करून तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचा ॲज अ प्रिंट किंवा तुमचा पुरावा म्हणून, कारण बाकीचे पुरावे तुमच्याकडे सध्या नाही आहेत की तुम्ही कोणता दुसरा पुरावा तुम्हाला मिळणार नाही. आणि एन I सीवरून जरी फोन करून तुम्ही फक्त विचारलं की माझं सर्टिफाईड आहे का आणि त्यांनी येस म्हणले काय, तर ते तुम्हाला कोणत्याही स्वरूपाचा म्हणजे फिक्स अशी माहिती प्रदान करू शकत नाही आहे. तर तुम्ही इथे सेल्फ सर्टिफाईड म्हणून तुमचा जो डॉक्युमेंट आहे तो तुम्ही प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवायचे, हा एकमेवच पर्याय आहे सध्या तरी. आता त्यानंतर काही उमेदवारांचे ज्यांच्या ड्राफ्ट कॉपी आहे त्यांना आता पुढे पर्सनल डिटेल्समध्ये जाता येतं. इथे तुम्हाला दिसत आहे पर्सनल डिटेल्समध्ये मग तुम्हाला address for correspondence, T E T exam detail, qualification details असे वेगवेगळे टॅब्स आहेत, ज्यामध्ये ज्या उमेदवारांची माहिती ही ड्राफ्ट कॉपीमध्ये होती त्यांना माहितीही परत फिल करता येते.
आता त्यानंतर काही उमेदवारांचं असं होतं की पर्सनल डिटेलमध्ये त्यांच्या काही जर चुका नसतील त्यांनी इथे चेक करून घ्यायच्यात आणि त्यानंतर अपडेट हे जे इथं तुम्हाला बाणाने दाखवलेलं आहे ते अपडेट हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे अदर डिटेल्स जे तुमचे आहेत, स्पेशल हॉरिझॉन्टल कॅटेगरी वगैरे, तर ज्या उमेदवारांचा अगोदर ड्राफ्ट कॉपी झालं होतं आणि काही महिलांना माहीत नव्हतं की या स्पेशल हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये महिला हे ऑप्शन त्यांना क्लिक करता येतं, त्या कास्टमध्ये आलेले असेल तरीही, तर त्यांनी इथे जे not applicable असेल त्यांचं तिथे महिला किंवा भूकंपग्रस्त जे तुमची माहिती तुम्हाला ॲड करायची आहे ती तुम्ही करून घेऊ शकता इथे आणि तुमच्या बाकीच्या गोष्टीसुद्धा करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण मुद्दा मला हा पण क्लिअर करायचा होता, तो म्हणजे तुम्ही are you child of suicide victim farmer अशा स्वरूपाचा हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला कशासाठी विचारला आहे, नीट विचार करा तुम्ही. तर तुम्हाला हा प्रश्न याच्यासाठी विचारला आहे की जेव्हा टेट एक्झाममध्ये तुमच्या दोन विद्यार्थी सेम गुणांवरच्या असतील आणि एका सेम जागेसाठी तुमचं कॉम्पिटिशन असेल तेव्हा तुम्ही जर तुमचे म्हणजे वडील हे त्यांनी सुसाईड केलं असेल आणि ते शेतकरी आत्महत्या या प्रकरणातील असतील तर तुम्हाला तिथे प्रिफरन्स हा आधी राहणार आहे आणि त्यानंतर तुमचा बर्थ डेटनुसार प्रिफरन्स राहणार आहे. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे आणि जर तुम्ही याच्याशी सपोर्ट असाल तर तुम्हाला इथे ती माहितीही ॲक्च्युअली क्लिक करून भरणं हे गरजेचं आहे. आणि डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र हे भरणं तितकंच गरजेचं आहे, कारण जे डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र असतात त्यांनाच ह्या बाकीच्या ज्या सुविधा असतात त्या मिळत असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला फिलअप व्यवस्थितरित्या करायची आहे. जसं तुम्ही हे डाटा अपडेट सक्सेसफुली कराल तसं तुम्हाला असा डाटा अपडेटेड सक्सेसफुली असा म्हणजे मेसेज येईल आणि तिथे तुम्हाला ओके क्लिक करत सर्व एक्झाम डिटेल्स तुमचे भरायचे आहेत. आता इथे काय माहिती माहिती का, कारण काही उमेदवारांनी जे स्वतः ऑलरेडी माहिती अगोदर भरलेली होती आणि समजा त्यांनी T E T paper first pass out आहेत आणि T E T paper second pass out नाहीत आणि किंवा आता जे दोन हजार अठरामध्ये क्वालिफाईड झालेले आहेत, अशा उमेदवारांनी काय प्रॉब्लेम केला आहे की त्यांनी टी ई टी एक्झाम डिटेलमध्ये गेलेले आहेत आणि स्टेट टी ई टीमध्ये माहिती फिल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मग असे जेव्हा उमेदवार त्या टॅबला जाऊन ओपन करतात आणि मग काही माहिती फिल करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा एक मॅक्झिमम चान्स हा येतो, म्हणजे ज्यांचा खरंच प्रॉब्लेम आहे, ज्यांची ऑलरेडी माहिती ही फिलअप करायची होती आणि टी टी ई टी एक्झामवर तुमचं पूर्ण डिपेंडंट आहे, दोन हजार अठराचे टी ई टी क्वालिफाईड सोडले तर बाकी कोणतेही क्वालिफाईड असतात तर तुम्ही ते जाऊन क्लिक करणं आणि तेवढी रिस्क घेणं गरजेचं आहे. कारण आता इथे काय होतं आहे की बरेच उमेदवार हे से टी ई टी डिटेलमध्ये जात आहेत आणि परत जेव्हा तुम्ही स्टेट टी ई टी हे ऑप्शन क्लिक करता तेव्हा मग तुम्हाला इथे पूर्ण माहितीही फिलअप करायची असते.
मग इथे काही उमेदवारांचा पेपर मिसमॅच अशा स्वरूपाची प्रॉब्लेम जी पहिल्यांदाही आलेली होती बऱ्याच वेळा फॉर्म फिलअप करताना, ती आताही येत आहे आणि मग ते सुद्धा कमेंटमध्ये विचारत आहेत की आता आम्ही काय करू शकतो की आमचा मिसमॅच आलेला आहे, तर ते असं विचार करून पुन्हा डायरेक्टली सेल्फ सर्टिफाईड आम्ही करून पुन्हा ई ओकडे जावं का असा विचार करत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा मी एवढा स्लोली सांगण्याचं रिझनच ते आहे की तुम्हाला इथे मेन म्हणजे काय करायचं आहे, ॲप्ली जे टी ई टी एक्झाम डिटेलमध्ये जर तुमचा मिसमॅच आला, जे तुम्हाला मी म्हटलं की दोन हजार अठरा सोडून इतर गोष्टीसाठी जे तुमचा खरंच T E T exam details राहिले असतील तरच तुम्ही ह्या टॅबला ओपन करायचं आहे. आणि जर तुमचे डिटेल्स योग्य आहेत हे तुम्हाला दिसतच असतं, जर तुमचे डिटेल्स ऑलरेडी योग्य असतील तर तुम्ही ह्या टॅबला ओपन करायचं नाही आहे. आणि जर ओपन केला आणि पुन्हा मिसमॅच आला तर तुम्हाला सर्टिफाय करायचं नाही आहे, तुम्हाला इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ई ओकडे जावंच लागेल. तिथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून ई ओची हेल्पही घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर ई ओ लॉग इन डिटेल्सवरूनच मग तुमची माहिती ही पुढची जे आहे मिसमॅचचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होईल. त्यामुळे आता तुम्ही इथे ज्या उमेदवारांचा ऑलरेडी आलेला आहे की मिसमॅच प्रॉब्लेम, त्यांनी सर्टिफाईड करायचं नाही, त्यांनी ई ओसाठी संपर्क साधायचा आहे आणि त्यांच्या लॉग इन डिटेल्सवरूनच तुमचा हा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे. आता यानंतर ज्या उमेदवारांची सर्व माहिती भरून झाली त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन हा टॅब घ्यायचा आहे आणि मग यामध्ये तुम्हाला सर्टिफाय हे बटन क्लिक करायचं आहे. As a certify button click केल्यानंतर तुमचं जर काही माहिती राहिली असेल तर ती अशा स्वरूपात येईल. मग तुम्हाला परत ती माहिती राहिलेली असेल तर फिलअप करून घ्यायची आहे. आणि जर तुमची माहिती नसेल तर तुम्ही सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित चेक केलेल्या आहेत असं समजून तुमचा डाटा सेल्फ सर्टिफाईडवर ओके हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. मग हे झाल्यानंतर तुमचं ब्ल्यू बटनमध्ये प्रिंट हे ऑप्शन पुढे दिसेल आणि त्यानंतरच तुम्हाला प्रिंट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा प्रिंट काढून जो सेल्फ सर्टिफाईड स्वरूपाचा आहे, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ते दोन्ही प्रिंटची माहिती दिलेली आहे, तिथे तुम्ही ते पाहून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचे आहे. आता या व्यतिरिक्त काही अडचणी असतील ज्या मी या व्हिडिओमध्ये समाविष्ट केल्या नसतील त्या तुम्ही.